निवडणूक तोंडावर असताना ठाकरे गटाची चांगले संबंध होते त्यांनी काय तुमच्यावरती लक्ष देणार आहे जुने नागरिक मी कोणत्या एवढंच पुढे शिवसेनेमध्ये तुम्ही नगरसेविका राहिला आहे याही वेळेला तुम्हाला संधी दिली जाऊ शकली असती किंवा देण्याची पक्षाची तयारी होती कदाचित असं असताना तुम्ही भाजपमध्ये प्रवेश का केला दोन हजार सतरामध्ये मी नगरसेविका शिवसेनेतून झाले होते त्यानंतर समाजकारण करण्यासाठी ह्या अभिषेकनी मला या राजकारणात उतरवलं होतं आणि त्यांना हेल्प म्हणून मी समाजकारण करायला लागले त्यानंतर दोन वर्षाआधी एक दीड वर्षाआधी दी, अभिषेकची निर्गुण हत्या झाली त्यानंतर परत मी समाजकारण करायला सुरुवात केली पण करताना प्रभागामध्ये जी विकासाची कामं अपुरी राहत होती आणि होत नव्हती माझ्या लोकांची कामं होत नव्हती त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे खरं तर ठाकरे कुटुंबांना सोडण्याचं खूप कठीण निर्णय होतं कारण ते एक माझं परिवार होतं आणि खरं तर त्यांच्या बरोबर मी अखेरपर्यंत माझे ऋणी राहीन कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली नवीन चेहरा दिला त्यामुळे त्यांना मी नाही दिसतो कारण बोलात जशी अभिषेकची निर्गुण हत्या झाली होती त्यानंतर हायकोर्टमध्ये जी केस चालली नंतर सीबीआयमध्ये जी मंदगतीने केस चालू आहे त्याचा अजूनही फैसला झालेला नाहीये त्यामुळे मी जेव्हा देवेंद्र फड़, देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटली हे आमचे बोलणं झालं की लवकरात लवकर सीबीआयला सांगून ते निर्णय घेतले जाईल आणि जी केस निकाल आहे आ, ते निकाल लागले न्याय मिळवून देण्यासाठी भाजपमध्ये का हो न्याय मिळवण्यासाठी पण आलेली आहे आणि विकासाची कामं लवकरात लवकर होतील आणि मला पूर्ण संधी मिळेल की विकासाची कामं करणे विरोधी तुम्हाला न्याय मिळाला नसताना नाही नाही असं काही नाही मला वाटतं की खूप मंद गतीने चालू आहे संतगतीने आहे तरी मला असं वाटतं की ते लवकरात लवकर जिकडे काम काई अड़ हो काई अड़ नहीं नहीं, काई का तिकडे काही अडथळे होते का कोणी काही अडथळे आणले नाही असं काही नाहीये नाही असं काही नाही